दिनकर कर्वे आनंदवाडी हे खूप छान गायन करतात, संप्रदाय व त्यांना गायनाचा छंद आहे. त्यांनी या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात, खूपच छान आहे. तर आनंद वाडीकर साहेब, तुम्हाला केव्हापासून गायनाचा हा आवड झाली?
हा, नमस्कार. मी सातवीला असल्यापासून मला भजनाचा छंद लागला. भजन करणे, गवळणीची आवड लागली, मग पोते, मग आलं आपलं पुढे गायन. कुठल्याही शाळेचा कार्यक्रम असेल किंवा गावातील कुठला कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये आवडीनं आपण जायचं. ती थोडं थोडं आवड निर्माण होत गेली, तसं गायनाचा कार्यक्रम छंद लागला. मग त्यामध्ये मी बरंच काही गावातले कार्यक्रम घेतले. मग आजूबाजू आपल्या शेजारच्या गावी असं भजनाच्या ठिकाणी, असा आत्तापर्यंत आपला प्रवास चालत आलेला आहे.
तर मग तुम्ही यापूर्वी शिक्षणाचा आनंद घेत असताना तुम्हाला हे कला प्राप्त झाली का?
आता आपण अभ्यास करत करतच ह्या गोष्टीचा छंद लागला म्हणून पुढे कार्यक्रम चालू केला, आवड निर्माण झाली आणि पुढं भजनाचाही संघ जिथून निर्माण झाला त्यावेळेला हळूहळू गोडी येऊ लागली. त्या गोडीच्या माध्यमातून आपण बरेच ठिकाणी मग भजनाला गेलं की पुढचे म्हणायचे की तुम्ही थोडं गायन करा, तुम्ही थोडं अभंग म्हणा, असं होत होत थोडं पुढे विषय वाढत गेला. तेव्हापासून आवड निर्माण झाली.
मग तुम्ही हे गायन करत असताना तुम्ही खूप सुंदर असं गायन केलं आणि तुम्ही कुठे कुठे म्हणजे स्टेज किंवा व्यासपीठ यावर कुठं कुठं तुमचे प्रोग्राम झालात का?
आता आपले प्रोग्राम म्हणजे आता व्यासपीठावर कार्यक्रम करण्याचा औशामध्ये, ननंदमध्ये एक वेळेस झाला, खरोशामध्ये झाला आणि आंबुलगा बुजुर्ग या ठिकाणी एक कार्यक्रम झाला. असे 2-4 कार्यक्रम झाले, पण त्याचा मी व्हिडिओ कुठं मी स्वतःहून बनवलेला नाही. त्या काही इतर जणांनी व्हिडिओ बनवला असेल किंवा कार्यक्रम पुढे पाठवला, माझ्याकडे आला पण होता, पण मी असा आवर्जून काही कुठे केलेला नाही. आत्तापर्यंत असा आपला प्रवास आहे.
धन्यवाद साहेब, दिनकर कर्वे साहेब, तुम्ही खूप छान मुलाखत दिली आणि तुमच्या यापुढेही आणखीन तुमची शिकण्याची इच्छा आहे का?
बघू आता जसा प्रवास आपल्याला परमेश्वराने जशी बुद्धी दिली त्या त्या पद्धतीनं आपण कार्यक्रम करू आणि ज्या ठिकाणी योग आला तर अजून कुठेतरी एकमेकाला सहाय्य करू, जसं होईल तसं. आपल्या मनात समजा इच्छा तर आहेच, याच्या पुढं पण आपला असाच कार्यक्रम होत असावं आणि पुढची मुलाखत सुखी व्हावं.
तुम्हाला या कलेचं, संगीताचं आणि गायनाचं तुम्हाला मार्गदर्शन कोणी दिलं?
आता असं म्हटलं तर माझे गुरुवर्य विजयकुमार बनसोडे कोकळगावकर यांनी आपल्याला थोडं स्वराचं ज्ञान, हार्मोनियमचं ज्ञान व गायनाचं ज्ञान दिलं. आणि तसेच प्रबोधनकार आपले जे शाहीर होते त्या शाहीरकडनं काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या, म्हणून हे थोडं थोडं पुढं वाढत गेलं. असा कार्यक्रम आत्ताचा प्रवास आपला इथपर्यंत आलेला आहे.
खूप छान. दिनकर कर्वे साहेब आनंदवणीकडे यांनी खूप छान अशी मुलाखत धर्मराजा यूट्यूब हलगरा या माध्यमातून त्यांनी असं खूप सुंदर आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मुलाखत दिली. आणि माझ्या या धर्मराजा हलगरच्या यूट्यूबच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि सबस्क्राईब आणि लाईक कमेंट धर्मराजा यूट्यूब ह्या हलगरा ह्या चॅनलला कमेंट आणि लाईक करावं. धन्यवाद.